शाळेमध्ये दुपारचं जेवण दिलं जातं, माहिती आहे ना तुम्हाला? तुमची मुलं जर शाळेत असतील, तुमच्या नातेवाईकांची मुलं शाळेत असतील, तुमच्या घरातील नातवंड जर शाळेत असतील तर त्यांना दुपारचं भोजन मध्यान्ह भोजन म्हणून दिलं जातं. या योजनेसाठी जशी महागाई वाढते अशा पद्धतीनं पैसेसुद्धा वाढतात. आता 1 मेपासून सुद्धा या माध्यान्ह योजनेमधील पैशांचा जो प्रवाह आहे तो वाढवलेला आहे. आता त्याचे दर वाढलेले आहेत. दर कोणते वाढले, कसे वाढले याच्यासाठी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली जाईल, तिथं जाऊन तुम्ही चेक करू शकता. परंतु आता जूनपासून येणारी मध्यान्ह भोजन योजना अजून चांगल्या पद्धतीने केंद्र सरकारनं आणि राज्य सरकारच्या दोघांच्या सहयोजनेतून झालेली आहे. तर व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला असेल तर कृपया एक शेअर करा आणि हा चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा. मित्रांनो, ही माहिती मी तुम्हाला देण्यासाठी खूप कष्ट करतो. व्हिडिओ बनवण्यासाठी मला खूप कष्ट घ्यावे लागतात आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला एका झटक्यात मिळतात. तर तुमचा एक लाईक मला खूप ऊर्जा देऊन जातो. कृपया लवकरात लवकर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. आजच्यासाठी thank you.